सेवालाल महाराज की, जेतालाल महाराज की, याडी सामका मात्या की. गोरुरो संत सेवालाल महाराज गोर समाजेर संस्कृती परंपरा आणि आपण काल आपण आपला जो भूतकाळ र जना पोर्या तारा येरो फार महत्व र ई से याडी भेनेनं मालमस. पोर्या तारा आवगो म्हणजे आपली याडी भेने घटी परेरो गीत बोलती ती आणि वो घटी परेर गीते ती ओंदूर दिनचर्या चालू हेती ती. येती मोठो साहित्य बंजारा समाजेर दुसरो कोण रिय, कुणसो गीत रे सकच, कुणस कविता रे सकच, कादंबरी रे सकच. कारण वो घटी परेर गीत तमे वो गीते ये आपली याडी भेने जना घट्टी पर गीत बोलती थी तो आसो बोलती थी ए सेवाना गाऊ बाई जेताना गाऊ रे मारे गोरू नाम कमाऊ बाई. ही जना गीत बोलच तो बंजारा भाषा, बंजारा बोली, बंजारा साहित्य आणि बंजारा संस्कृती ही आपल्या समजून लेणं गरज छ. आपण जना साहित्य संमेलन में आयचा तो साहित्य संमेलन म्हणजे काहीच नुसतं कविता, कादंबरी, गीत ही अतराच न रेता ते माई पुष्कळशी वाते आवच. आपण भारतीय छा, भारते माई बरीच भाषाच, तो बोली भाषा काही छ, भाषा काही छ, भाषा स्तर काही छ आणि अभिजात भाषा म्हणजे क्लासिक लँग्वेज काही छ. तो ही बोली भाषा कंती तो अभिजात भाषा कोणू एक भाषावर एक उत्क्रांती रच. जना आपण बोली भाषा काचा जना ऊ बोली भाषा आपण फक्त बोलाचा, गीत बोलाचा, आपण संवाद साधाचा, आपण व्यवहारेमाई ऊ वापराचा, बाजारे गे, बाजारे घाटे माई गे, दकाने पर गे, भाई बहन गोर गोरी येऊन आपण जे आपली भाषा में बोले.
प्रयत्न करायचा वो बोली भाषाचा. पहिलो भाषारो जर वो बोलीरो जर भाषामय रूपांतर करेर हेणू आज वेगवेगळे वेगवेगळे स्तरे पर बंजारा भाषानं भाषारो स्थान मिळेल चावचं करंतानी विविध स्तरे पर लढा चालू छ. विविध वातेमाई येणून यश मिळवच. तो शेर पहिले आपल्याला बंजारा भाषामाई लकेरो शिकणू लागे, आपले छबजारे शिकावू लागे आणि वो शिकाय सारू पहिले आपले छबजारे शिक्षण लेणू लागे. आपण खूप पुन्हा सांभाळ मेले हियो, प्रत्येक भाषणे माई कधी वाच मेले हियो की आठवी सूची माई बंजारा भाषा नाकेर छ करंतानी प्रयत्न चालू छ. ही आठवी सूची माई नाकेर छ म्हणजे काय करायचं, ही जे बोली भाषा छ वो अजून स्क्रिप्ट छेचा काही लोक प्रयत्न करायचा. पण आपण भारतीय जवळपास पंधराशे सोळाशे भाषा र वर पैकी आपण सो सातशेच फक्त भाषा जिवंत रेगीच. काही भाषा वापर हेरो कोणी करत आणि वो नष्ट घेती झालीच. तो वो नष्ट नाही जो આપણે संवर्धन करे सारू म्हणून माई लकेन चावचा तो कुणाच तरी एक तो देवनागरी भाषा देवनागरी स्क्रिप्ट लेतानी आपले वेगवेगळे आपण इतिहास लकेन चावचं, आपण गीत लकेन चावचं, आपण भावना लकेन चावचं, आपण जे देखरेचा आपल्या आजूबाजूला समाज माहिती घडरोच लोक आपल्या लकेन चावचं. कारण भाषा साहित्य ही समाज आरसाचं कसं तो वरसारू आरसा माई आपले टिपणो आपण आपण जे काही बंजारा भाषा राही सौ टिपणो गरजेचं. जना તમારે साहित्य भक्कम प्रमाणे माई रिय जना वो आठवी सूची माई भारत सरकार वन नाकिय. जतोणो आपले कन साहित्य रेवाळ छे वतोणो आठवी सूची माई जायवाळ छे आणि आठवी सूची माई चलेवो म्हणजे सरकार वरसारू एक अकादमी स्थापन करच, वो माई लके वाळेनं पुरस्कार दच, विविध कार्य समित संमेलने भरावच आणि ये भाषानं ग्रो करे सारू वन सरकार हातभार लागच. आज जे ही साहित्य संमेलन घडामेलोच तो भूतकाळे माई जर घे तो राजा महाराजा येनूर पॅट्रोनेज जना वो साहित्यिकेन म्हणोच जनाच वो वाढतीरीच. आणि आज किसन भाऊ राठोड हे जे काही काम करायचं साहित्य बनाय सारू तो वो साहित्यनं पॅट्रोनेज देरेचं वो राजा महाराजा काम किसन भाऊ करेचं. तो वनूर सारू किसन भाऊ राठोडे सारू जोरदार टाळी हे यांच्यावर. तो आपले त्यांना साहित्य हे नाही वतणू सरकार आपले आठवी सूची में आपली भाषा नाके.
છે तम कतराही प्रयत्न करलो वर सारू आपणे छपचार आहे. जना आदरणीय प्राचार्य गणपत राठोडजी कहे थे की आपण बाजारेम जावचा तो गुल्ला आणि गोटी ले नावाचा, पण पुस्तक कनाईच लावानी. जर पुस्तक तम लारे हियो, वाचरे हियो, छपचारे शिकारे हियो, भविष्य घडी તમાર भविष्य पिढी जर घडायर हिय तो ही शिक्षणच एकमेव તમાર हुन्यागेरो एक शस्त्र छ आणि वोच सवार તમાર आजेरो भूतकाळ आजेर वर्तमान તમાર छपचार अंग भविष्यमाई लकेवाळ छ आणि गोरूर संस्कृती आपणे अंग ले जायवाळ छ. एकला भाषारो स्थान मळगो तो आज भारतीय जवळपास बावीस भाषाचं की जे आठवी सूचीमाई चलेगी जो आणि एकोणचाळीस भाषा बंजारा भाषा सरी की एकोणचाळीस भाषा वो लाईनेमाई उभी हेरीच की हमें आठवी सूची नाको करंताणी. बंजारा भाषा दुसऱ्या नंबरे पर छ. तम आबे भी जर भारत सरकार वेबसाईट पर जर घेतो तो आपणे ना वो आठवी सूची माई जायर नंतर म्हणजे आपण बावीसे पैकी आपण तेवीसावी भाषा हिया जना सरकार आपले भाषा पर, आपले संस्कृती पर आणि आपले साहित्य पर लक्ष दिय. वर नंतर आखरी वो स्टेज रच क्लासिकल लँग्वेज किंवा अभिजात भाषा. आज भारतीय मग जना केरो तो की पंधराशे सोळाशे भाषापैकी सात आठशे जिवंत रेगीच आणि वर पैकी फक्त बावीसच भाषा भारत सरकार मान्य कर मेळोच आणि वो बावीस भाषा आपण नाकेन चावच करण आपण आठवी सूची वात कररेचा. ये जे आठवी सूची में आई हुई भाषा छ वर पैकी फक्त छोज भाषा ये पंधराशे सोळाशे पैकी छोज भाषा क्लासिकल लँग्वेज करतानीच अभिजात भाषा करंच संस्कृत हेगी, तामिळ हेगी, कन्नड हेगी, ओडिया हेगी, मल्याळम हेगी. जे झटरीच जो पण मराठी भाषा झटरीच अजूनही जे काही अभिजात भाषा सारू स्ट्रगल करीच जो कोण बेंगॉली भाषा करीच तो ये स्तर आपणे लक्ष लेणं गरजेचं. म्हणजे पहिले बोली भाषा रूपांतर जर लिखित स्वरूप लायर ही तोच बोली भाषामय रूपांतर ही आणि भाषा जर है की साहित्य भक्कम प्रमाणे में लिखाण हेगो तो आठवी सूची में जाय आणि आठवी सूची में जाय पर તમારા साहित्य जरा તમારા समाजेरो खूप मोठो ये जना अभिजात भाषा आपणे प्रयत्न करू लागे. ही म्हणजे थोडके माई आपण ही एक इव्होल्युशन रच ही लक्षम लेतानी आपण से भाई बहन लक्षम लेणो. आणि आज ये अध्यक्ष पदेर जे काही जबाबदारी किसन भाऊ राठोड राठोड आदरणीय प्राचार्य गणपती राठोड, माननीय शंकरजी आडे साहेब आणि सर्व संघटक आयोजक येथे म्हणजे आणि मार आंगेर जे काही.
राष्ट्रीय साहित्य परिषदेर अध्यक्ष यादीकार पंजाबराव चव्हाण, प्राचार्य डॉक्टर दिनेश सेवा राठोड, प्राचार्य डॉक्टर गणपतजी राठोड येनूर पंक्ते माई म्हणा आता बसारे ही सन्मान किदे याबद्दल मग आयोजकांना धन्यवाद दूचू. आणि शेवटी म्हणजे आपण मार एक कविताच ऊ कविता मग आपले मुंड्या एक गातानी जे आज आपण बंजारा भाषा, बंजारा ड्रेस, बंजारा सण त्योहार, बंजारा जे काही आपण अस्मितार जे काही प्रश्न आईच मार्कर्स पॅरामीटर्स ये से आपण गमारेचा. आणि ही कविता माई आपण बोल गोरबोली जे बंजारा भाषाचं ही बूढ हेगीच आणि ही बूढ हेतानी येर एक छोरा जो तांडे माईच आणि एक शहरे माईच, ये तांडे माईर बुडी भाषानं वाटायचं की मग शहरेम चली की तो होतं मार खूप आचो ये आणि मग जास्त दन बचिव करंत आणि ये कविता नामच थांब थांब गोर ही गोरबोली जसं आपण बंजारा भाषा शहरेम जारीचं कोण वाटरोच मग आताच बुडी हेन मरजाईन तांडे माई ये शहरे मार छोरा कन की तो मग बचिव मग अजून काही एकदम रिव करत आणि उगच अंग जारीचं शहरे समोर लारेरो एक जाणकार तांडे मारो डावे साडे वन कच थांब थांब गोरबोली थांब थांब गोरबोली कत चाली शहरे मत जो तू तांडे मत सर तांडे वाळले ती तो तू तो बचरीची शहरे वाळले ती तू मर्रीची शहरे वाळो अंग तारोच र आता ऊ दुसरे रो हेगोच कोई बोली नहीं होत गोर बोली शहरे में पडरीच उडी मराठी हिंदी कन्नडी इंग्रजी गुजराती बांगला कोई पूछे नहीं होता तू होटवा भुलगी का फेट्या काचडीर काही हेगोच भुलगी का फेट्या काचडीर काही हेगोच फेक दिने धोती पेर लिदे पॅन्ट भुलजेच डपडा वजारेच बँड. देखो दादी दादा पोती पोत याडी बापे नहीं रेला अंगा दादी दादा आणि पोती पोत एक मेकेन थटा करते ते तो आजेर काळे माई दादी दादा पोती पोत याडी बापे नहीं रे रे याडी बाप भाई बहन खटा कर रे. ये देखो याडी बाप आणि भाई बहनच खटा करते हिंडरेच. होळी दवाळीर गीत भूल गेच रॉक पॉप भांगडा पर कुदरेच छेई ढालिया छेई डेरिया न तो हवेली न तो ढावलो न तो साक्तर न तो फेरिया कती गोदान छेई तो कती नेरिया विचार वंदून धुंडकेन कचन कुणशे मीना माहितीच पेरस. ये शहरे वाले उ वाती छे विचार वरून धुंडकेन कच कुणशे मीना माहितीच पेरेच गुण रे गो आबतारो कुण रेगो आब तारो तारो कती वळखू आयेनी. तम शहरे माई गे तो तारो कती वळखू आयेनी, वळखा गो तो वखा वळख दकाळेनी. दिवाने पर काही छे वत तू आतच बाजे परच कांच. बुढेपणी आचे दन तांडे मत छ, शहरे मत जो तू आतच र. अशा प्रकारे આપણે जर आपण भाषा संस्कृती जर जगायर हिय तो बंजारा भाषा, बंजारा संस्कृती, बंजारा पद्धती ते આપણે सेन जाणीवपूर्वक प्रयत्न करणं लागे. આપણે मालम छ की तमेन जर नोकरी मिळायर हिय, तमार जर ग्रोथ करे हिय, छपचारीन जर घडायर हिय, इंजिनियर, डॉक्टर आणि प्राध्यापक किंवा वेगवेगळे उद्योगपती जर हेर हिय तो तमेन मोठी मोठी भाषा शिवाय छपचारेन शिकाय तो काही वर पर्याय छे, ही આપણે मालम छ. पण तरीही वर सोबत सोबत आज ही भारतेमध्ये आपण मल्टीकल्चरलिझम किंवा मल्टीलिंग्वलिझम काचा विविध बहुभाषिक આપણો समाज छ, ये समाजेमध्ये दुसरं टिकरेचं स्वतः अस्तित्व निर्माण करेचं तो आपण बंजारा ही का कोणी कर सका. जना किसन भाऊ सरी लोक साहित्यनं आणि असे कलानं गुन्हेनं जर वाव देते हिय तो मन नक्कीच वाटच की आयवाळे भविष्यमय आपण बरेच साहित्यिक निर्माण हिय, बरेच गायक तयार हिय, बरेच लोक पिक्चर काढिय, बरेच लोक जो कोण विविध कलामाई वंदूर वंदूर हुनर दकाळीय. मग आत्रा बोलतानी म्हणजे ही मान सन्मान दिने ये से आयोजकेनं आता सांभळ ते मार भाई भेन तांडे माई राये डाये साणे ये से आहे मन सांभळे याबद्दल सेर एकळा मग धन्यवाद दुचू आणि આપણે सेर सारू एकळा जोरेन टाळी वजावणू आसो मार. Thank you very much.